श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे चतुर सुनबाई. शहरात आली आहेस, पण वागणं अजून तसंच गावंढळच आहे तुझं. रेश्माच्या तीक्ष्ण आवाजातला हा टोमणा पल्लवीच्या कानात घुसला आणि तिचं हसू क्षणातच फिक्कं झालं. स्वयंपाकघरात चहा करत होती, पण मन मात्र कुठेतरी थरथरतंय. लग्न होऊन फक्त 2 आठवडे झाले होते आणि रोजचं असं टोमण्यांचं वादळ तिच्या मनावर कोसळत होतं. पल्लवीचा जन्म साताऱ्याच्या एका छोट्याशा खेड्यात. घरचं वातावरण साधं, शेतावरचं काम, सणवाराच्या गडबडी आणि गावात निरागस माणसं यातच ती वाढली. शिक्षण 12वीपर्यंत झालं. त्यानंतर घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं रोहनसोबत. पुण्यात वस्तुमाल डिलिव्हरी व्यवसाय करणारा, दिसायला उंचापुरा, बोलायला गोड, पण कामात गढून गेलेला. लग्नाच्या दिवशी सगळं छान झालं. पण शहरात आल्यापासून तिला जाणवलं, इथं सगळं वेगळं आहे. इथे प्रत्येक गोष्ट मोजून करावी लागते आणि लोक तुमच्या कपड्यापासून भाषेपर्यंत सगळं ताडून पाहतात. सासू यशोदाबाई, 40शीच्या उत्तरार्धात, ताठ बसणारी, चेहऱ्यावर नेहमी गंभीर भाव. घरातल्या प्रत्येक गोष्टीत तिचा शब्द अंतिम. सासरा दत्ताभाऊ, कमी बोलणारे, गरज पडली तरच मत मांडणारे. नणंद रेश्मा, कॉलेजमध्ये शिकणारी, स्टायलिश, सोशल मीडियावर सतत असणारी. रोहन कामात बिझी, घरी कमी बोलणारा, पण पल्लवीकडे प्रेमळ नजरेने पाहणारा. पहिल्या काही दिवसात सगळं वरवर ठीक होतं, पण हळूहळू पल्लवीला जाणवलं, ती काहीही केलं तरी रेश्मा आणि सासूला ते चुकीचंच वाटतंय. त्या दिवशी सकाळी पल्लवीने लांब घेरदार ड्रेस घातला होता. गळ्यात साधा मंगळसूत्र, केस वेणी घातलेले. चहा करत असताना रेश्मा आली आणि म्हणाली, "अगं पल्लवी, तू शहरात आली आहेस, पण कपडे बघ, अगदी गावातले. इथे असे कुणी झगा घालतं का?" यशोदाताईंनीही बाजूने टोचून घेतलं, "शहरात राहायचं असेल तर थोडं शहरातल्यासारखं शिकायला हवं. लोक काय म्हणतील?" पल्लवीने हलकंसं हसू दिलं, पण मनातून तिला वाईट लागलं. ती विचार करत राहिली, मी काय केलं की चुकीचं? मी माझ्या पद्धतीने वागत असेन, पण मी कुठे चुकीची आहे?
त्या रात्री झोपताना पल्लवी खिडकीत उभी राहून शहराचे दिवे पाहत होती. मनात एकच विचार, जर मला इथे आदर मिळवायचा असेल तर मी स्वतःला सिद्ध करणारच. माझं वागणं बदलून नाही, तर माझं काम दाखवून. रोहन झोपलेला, पण तिच्या नजरेत जिद्द होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना यशोदाताई आणि रोहन यांच्यात काहीसा तणावपूर्ण संवाद झाला. यशोदाताई: रोहन, बँकेचा हप्ता या महिन्यात कसा भरायचा? ऑर्डर्स कमी झाल्यात. रोहन म्हणाला, मी पाहतोय आई, पण मार्केटमध्ये नवीन कंपनी आली आहे. सगळे त्यांच्याकडे वळतायत. दत्ताभाऊ शांत. पल्लवी लक्षपूर्वक ऐकत होती. तिला जाणवलं, हे फक्त घरगुती टोमण्यांचं प्रकरण नाही, इथे मोठं संकट आहे. त्या दिवशी पल्लवी रोहनच्या ऑफिसला गेली. तिने पहिल्यांदा सगळं पाहिलं. काही जुने ग्राहक नावापुरते ऑर्डर्स देत होते, काही गायब झाले होते. कामगारही उदास दिसत होते. रोहनने तिला फारसं काही सांगितलं नाही, पण पल्लवीने प्रत्येक कागद, हिशोब आणि ऑर्डर बुक नीट पाहिलं. संध्याकाळी पल्लवी बाजारातून काही किराणा घेऊन आली, तेव्हा यशोदाताईंनी विचारले, कुठे गेली होतीस इतका वेळ? पल्लवी म्हणाली, रोहनच्या ऑफिसला गेले होते, थोडं समजून घ्यायला. यशोदाताई म्हणाल्या, आधी घर नीट बघायला शिक, मग व्यवसायाची काळजी घे. हे पुरुषाचं काम आहे. पल्लवी काही बोलली नाही, पण मनात ठरवलं, हे माझंही घर आहे आणि त्यांचं काम माझ्याशी संबंधित आहे. आणि या स्वतःला शहरी समजतात, पुढारलेल्या समजतात. त्या दिवशी माझा ड्रेस पाहून मला म्हणाल्या की गावाकडील पद्धत आहे आणि आता व्यवसाय करण्यासाठी म्हणतात पुरुषाचं काम आहे. त्या रात्री पल्लवीने मोबाईलवर काहीतरी शोधायला सुरुवात केली. पुण्यात लहान व्यवसाय वाढवण्याच्या युक्त्या, ग्राहक परत मिळवण्याचे उपाय, ऑनलाईन जाहिराती कशा कराव्यात. तिच्या वहीत नवे प्लॅन तयार होऊ लागले. खिडकीतून शहराचे दिवे पुन्हा चमकत होते आणि पल्लवीच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा हलका स्मित उमटला. तिच्या मनात एकच विचार, मी पल्लवी, या घरातली सून आहे आणि आता मी दाखवून देईल, गावंढळ कोण आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळी पल्लवी नेहमीपेक्षा लवकर उठली. अंगणात झाडाला पाणी घालताना तिने स्वतःशी पुटपुटलं, आजपासून माझी नवी सुरुवात. तिने स्वयंपाक लवकर आटोपून घेतला आणि रोहन ऑफिसला निघण्याआधी त्याच्यासाठी चहा घेऊन आली. रोहन, आज मी तुझ्यासोबत ऑफिसला येऊ का? रोहनने भुवया उंचावल्या.
तू ऑफिसला, आईला आवडणार नाही. पल्लवीने स्मित करत उत्तर दिलं. तू फक्त हो म्हण, बाकी आईला मी बघते. यशोदाताईंना हे कळताच चेहरा रागाने लाल झाला. अगं पल्लवी, तुला घरातली कामं कमी पडलीत का? बाहेर जाऊन लोक काय म्हणतील, सुनेला शहरभर फिरवतोय. पल्लवी शांतपणे म्हणाली, आई, हे आपल्या घराचं काम आहे. जर व्यवसायात संकट आहे तर सून म्हणून माझी जबाबदारी नाही का? दत्ताभाऊने एकदा यशोदाताईंकडे पाहिलं आणि हलक्या आवाजात म्हणाले, जाऊ दे ना, कदाचित बघून शिकेन. यशोदाताईने थोडा वेळ विचार केला आणि नाखुशीने म्हणाली, ठीक आहे, पण तिथे बसून फक्त बघायचं, हस्तक्षेप नाही करायचा. पल्लवी मनात हसली, हेच तर माझं पहिलं पाऊल आहे. ऑफिसमध्ये पोहोचताच पल्लवीने सगळं बारकाईने पाहायला सुरुवात केली. काही फाईल्स उघडून तिने जुन्या ग्राहकांची यादी पाहिली. काही मोठ्या नावांनी मागील 3 महिन्यांपासून ऑर्डर्स दिलेल्याच नव्हत्या. ती एका कामगाराला विचारते, म्हणजे हे ग्राहक अचानक का गेले? कामगार म्हणाला, नवीन कंपनी आहे ना मॅडम, ते स्वस्तात आणि पटकन माल देतात. पल्लवीने वहीत नोंदी केल्या. तिला जाणवलं, हे ग्राहक परत मिळवले तर अर्धं संकट संपेन. दुपारी पल्लवीने रोहनला विचारलं, तुला जुन्या ग्राहकांशी बोलायला वेळ मिळतो का? रोहन आता ऑर्डर देत नाहीत, मग बोलून काय फायदा? पल्लवी म्हणाली, फायदा होतो का नाही हे मी पाहते. दुसऱ्या दिवशी पल्लवी स्वतःच जुन्या ग्राहकांकडे जाऊ लागली. पहिली भेट, देशमुख ट्रेडर्स. देशमुख काकांनी तिला पाहून विचारलं, तुम्ही कोण? मी रोहनची बायको आहे. अहो, रोहन कुठे आहे? पल्लवीने हसून उत्तर दिलं, आज मीच आले. आमच्याकडून काही चूक झाली का? तुम्ही ऑर्डर देणं बंद केलंय? देशमुख काकांनी सांगितलं, पल्लवीबाई, तुमच्या मालाची क्वालिटी छान आहे, पण डिलिव्हरी उशिरा होते आणि भाव जास्त आहे. नवीन कंपनी स्वस्तात देते. पल्लवीने लगेच उत्तर दिलं, क्वालिटी कमी करून स्वस्तात देणं सोपं आहे, पण दीर्घकाळात त्याचा परिणाम ग्राहकावर होतो. मी तुम्हाला वेळेत डिलिव्हरी आणि काही खास ऑफर देईन, पण क्वालिटीशी तडजोड नाही. देशमुख काकांनी विचारात पडून सांगितलं, बघूया, एक ऑर्डर देतो. त्या संध्याकाळी यशोदाताईने विचारलं, कुठं फिरत होतीस दिवसभर? पल्लवी म्हणाली, जुन्या ग्राहकांना भेटायला. यशोदाताई म्हणाल्या, अगं बायांना अशी कामं शोभतात का? पल्लवीने हसून सांगितलं, आई, तुम्हाला हॉटेलमध्ये जेवायला आवडतं ना?
हॉटेलमध्ये तुम्हाला जेवण गरजेपेक्षा जास्त उशिरा दिले तर तुम्ही नाराज व्हाल ना? तसंच आपल्या ग्राहकांचं आहे. यशोदाताई काही न बोलता निघून गेली. पण तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच संशयाऐवजी थोडं कौतुक होतं. पल्लवीने पुढचा डाव खेळला. सोशल मीडियावर व्यवसायाचं प्रमोशन. तिने नवीन फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट उघडलं. जुन्या ग्राहकांचे फोटो, डिलिव्हरीचे व्हिडिओ, ग्राहकांच्या प्रतिक्रिया टाळल्या. शहरभर झटपट डिलिव्हरी असा स्लोगन तयार केला. रोहन थोडा आश्चर्यचकित झाला. तू हे सगळं कधी शिकलंस आणि हे कसं होणार? पल्लवीने डोळा मारत उत्तर दिलं, गावात शिकलेल्या गोष्टीत थोडी शहराची भर घातली. 2 आठवड्यात पल्लवीच्या प्रयत्नांना यश मिळालं. जुने तीन ग्राहक परत आले. सोशल मीडियावरून दोन नवीन ऑर्डर मिळाल्या. ऑफिसात सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आला. रोहनने घरी सगळ्यांसमोर सांगितलं, आई, पल्लवीमुळे आपल्याला तीन जुन्या ग्राहकांची परत ऑर्डर दिल्या. ती सगळ्यांना जाऊन भेटली आणि विश्वास दिला की आम्ही ऑर्डर लवकर पूर्ण करू. यशोदाताईने आश्चर्याने पल्लवीकडे पाहिलं, पण काही बोलली नाही. त्या रात्री पल्लवी ऑफिसची मेल तपासत होती, तेव्हा एक ईमेल आला. आपल्या कंपनीविरुद्ध ग्राहकांच्या तक्रारीमुळे मार्केट असोसिएशन तयार करणार आहे. पल्लवीचा चेहरा गंभीर झाला. तिला समजेना, हे कसं झालं? हे तर मोठं संकट आहे. आता तर खरी कसोटी आहे. तिने वहीत लिहिलं, संकटावर मात करण्याचा दुसरा डाव उद्या सुरू. रात्री 11 वाजता ऑफिसची मेल पाहून पल्लवीच्या कपाळावर आठ्या आल्या. मार्केट असोसिएशन तपास करणार, ही फक्त एक ओळ होती, पण त्यामागे एक मोठं वादळ लपलं होतं. पल्लवीने लगेच रोहनला हाक मारली, रोहन, हे बघ. रोहनने ईमेल वाचून डोकं हलवलं. हे सगळं खोटं आहे. आपण कधी ग्राहकांची फसवणूक केली का? पल्लवी शांतपणे म्हणाली, म्हणूनच मला खात्री आहे, हे कोणी मुद्दाम केलंय. सकाळी चहा घेताना यशोदाताईंनी विचारलं, अगं पल्लवी, हे तक्रारीचं प्रकरण तू ऑफिसला जातेस तेव्हापासून सुरू झालं की आधीपासूनच होतं? स्वरात टोमणा स्पष्ट होता. पल्लवीने शांत स्वरात उत्तर दिलं, आई, संकट कधी आलं हे महत्त्वाचं नाही, ते संपवणं महत्त्वाचं आहे. दत्ताभाऊने पल्लवीकडे पाहून हलक्या आवाजात म्हटलं, बरोबर आहे तिचं. दुसऱ्या दिवशी पल्लवीने जुन्या ग्राहकांना फोन करून विचारलं, तुम्हाला काही तक्रारीची नोटीस आलीये का? तिच्या लक्षात आलं, तीन ग्राहकांना बनावट तक्रारींची पत्रं पाठवली गेली होती. तिनं ती पत्रं मागवून तपासली. लेटर खरं होतं, पण सही खोटी होती. याचा अर्थ हे आतूनच कुणीतरी करतंय. पल्लवीने ऑफिसमध्ये एक छोटा खेळ रचला. तिने सगळ्या स्टाफला वेगवेगळ्या खोट्या ऑफरची माहिती दिली, पण प्रत्येकाला थोडी वेगळी. तिने मनात ठरवलं, ज्या ऑफरची माहिती बाहेर पोहोचेल तोच गद्दार आहे. 2 दिवसात तिला उत्तर मिळालं. ज्या ऑफरबद्दल शरद नावाच्या सेल्समॅनला सांगितलं होतं, तीच बातमी नवीन कंपनीकडे पोहोचली. पल्लवीने रोहनला सांगितलं, हा शरदच आपल्या कंपनीचा गुप्तहेर आहे. पल्लवीने शरदला बोलावलं. शरद, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. शरदने घाबरून विचारलं, काय मॅडम? पल्लवीने त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हटलं, तुला आमच्या कंपनीतून मिळणारा पगार पुरेसा नाही का? म्हणून दुसऱ्याला माहिती विकतोय? शरद काही बोलला नाही. पल्लवीने त्याच्यासमोर पुरावे ठेवले, ईमेल, फोन रेकॉर्ड. शेवटी शरद म्हणाला, मला जबरदस्तीने खेळात ओढलं गेलं. सिंह एंटरप्रायझेस ने धमकी दिली होती. रोहनने स्पष्ट केलं, सिंह एंटरप्रायझेस हीच ती नवीन कंपनी जी आपले ग्राहक हिसकावतेय. पल्लवीने ठरवलं, आता हा खेळ त्यांच्या मैदानात खेळायचा. तिने शरदला सोडून दिलं, पण त्याला सांगितलं, आता तूच त्यांना चुकीची माहिती दे. शरद गोंधळला, म्हणजे? पल्लवीने हसून सांगितलं, त्यांना वाटेल की आपली कंपनी बंद होण्याच्या मार्गावर आहे, पण आपण गुपचूप नवं उत्पादन लाँच करणार. पल्लवीने स्थानिक कारागिरांशी संपर्क साधला. गावातल्या हाताने बनवलेल्या वस्तू, खास पॅकेजिंग आणि ऑर्गॅनिक टॅगसह नवीन प्रॉडक्ट लाईन तयार केली. तिचा उद्देश होता, ग्राहकांना क्वालिटी आणि लोकल टच देणे. सोशल मीडियावर गुप्त काउंटडाऊन सुरू झाला. 3 दिवसांत काही खास. सिंह एंटरप्रायझेसला वाटलं, ही फक्त अफवा आहे. त्या दरम्यान चौकशी समिती कंपनीत आली. यशोदाताई चिंतेने पल्लवीकडे पाहत म्हणाल्या, हे जर खरं ठरलं तर आपल्यावर दंड बसेल. पल्लवी आत्मविश्वासाने म्हणाली, आई, मी सगळी कागदपत्रं तयार ठेवली आहेत. समितीने तपास करून जाहीर केलं, तक्रारी बनावट आहेत. तुमच्या कंपनीविरुद्ध पुरावे नाहीत. संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण झालं. नव्या उत्पादनाच्या लाँचच्या दिवशी जबरदस्त प्रतिसाद मिळाला. पहिल्याच आठवड्यात विक्री दुप्पट झाली. रोहनने सगळ्यांसमोर म्हटलं, आई, पल्लवीमुळे आपला व्यवसाय पुन्हा उभा राहतोय. यशोदाताईने पहिल्यांदा हसून म्हणाल्या, हं, चांगलं काम केलंस. पण त्याच वेळी एका अनोळखी फोन आला. पल्लवी मॅडम, तुमचं नवं उत्पादन आम्ही मार्केटमध्ये टिकू देणार नाही. तयार राहा. पल्लवीने फोन ठेवून मनात म्हटलं, आता खेळ रंगणार आहे. फोनवरील धमकीनंतर पल्लवी बराच वेळ विचारात पडली. हे फक्त घाबरवण्यासाठी आहे का खरंच काही करणार आहेत? रात्री झोप लागत नव्हती. रोहनने विचारलं, "पल्लवी, तू काही काळजीत दिसतेस." "हो, पण काळजीपेक्षा मला राग आलाय. कोणी आपल्याला दबावात आणेल असं त्यांना कसं वाटतं?" दुसऱ्या दिवशी बाजारात अफवा पसरली. पल्लवीच्या कंपनीचं नवं उत्पादन बनावट आहे. ते आरोग्यास हानिकारक आहे. यशोदाताईने संतापून म्हटलं, ही अफवा पसरवणाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे. दत्ताभाऊ मात्र नेहमीसारखे शांत होते. पण पुरावा हवाच. पल्लवीला कळालं, या अफवेमुळे दोन मोठे डील रद्द झाले होते. तिचं मन एक क्षण हललं. पण तिने लगेच ठरवलं, आता थेट भिडायचं. पल्लवीने शरदला पुन्हा बोलावलं. "तुला आठवतं का, तू आधी सिंह एंटरप्रायझेससोबत काम केलंस?" "हो मॅडम, पण आता मी तुमच्या बाजूने आहे." "मग आता मला त्यांचं खरं रूप जगासमोर आणायचं आहे." पल्लवीने त्याला एक छोटा वायरलेस रेकॉर्डर दिला. "त्याच्या ऑफिसमध्ये जा. ते तुला आणखी काही सांगतीलच. मग मला त्यांचा आवाज आणि त्यांची कबुली हवी आहे." त्या दरम्यान घरात छोटासा बदल दिसू लागला. संध्याकाळी पल्लवी स्वयंपाक करत होती, तेव्हा यशोदाताईने हळू आवाजात विचारलं, "आज मार्केटमध्ये अफवा पसरली, बरोबर?" "हो आई. तुला काही मदत हवी असेल तर सांग. मीही ओळखीच्या लोकांशी बोलू शकते." पल्लवी थोडी थक्क झाली. पहिल्यांदा सासूने स्वतःहून मदतीची ऑफर दिली होती. "धन्यवाद आई. खरंच गरज पडली तर मी सांगेन." 2 दिवसांनी शरद परत आला. त्याने पल्लवीला रेकॉर्डिंग दिलं. त्यात सिंह एंटरप्रायझेसचा मालक विक्रम सिंह स्पष्ट बोलत होता, त्याच्या उत्पादनाबद्दल अफवा पसरवायला जास्त पैसे लागले तरी चालतील. त्याचं नाव खराब झालं की बाजार आपोआप आपला होईल. पल्लवीने ते ऐकून रोहनकडे पाहिलं. आता आपल्याकडे पुरावा आहे. पल्लवीने स्थानिक न्यूज चॅनलशी संपर्क साधला. एक खास कार्यक्रमात विक्रम सिंहच्या कबुलीचं ऑडिओ रेकॉर्डिंग प्रसारित झालं. शीर्षक होतं, स्थानिक उद्योगपतींविरुद्ध षडयंत्राचा पर्दाफाश. या रात्रीपासून बाजारात परिस्थिती उलटली. ग्राहकांनी पुन्हा रोहनच्या कंपनीला साथ दिली. अनेकांनी सोशल मीडियावर #LocalAndProud हा हॅशटॅग ट्रेंड केला. पण विक्रम सिंह शांत बसणाऱ्यांपैकी नव्हता. त्याने पल्लवीला थेट फोन केला, "तू मला बाजारात अपमानित केलंस. आता तुला वैयक्तिकरित्या टार्गेट करीन." पल्लवीने शांतपणे उत्तर दिलं, "धमकी देणं थांबवा, नाहीतर पोलीस स्टेशनला भेट घ्या.
दरम्यान एक चांगली बातमी मिळाली. एक मोठी रिटेल चेन पल्लवीचं उत्पादन त्यांच्या सर्व शाखांमध्ये ठेवायला तयार झाली होती. हा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कंपनीचं भविष्य सुरक्षित करण्यासारखा होता. पण कागदपत्रं साईन होण्याच्या आधीच बातमी आली. कॉन्ट्रॅक्टला अडथळा आणण्यासाठी विक्रम सिंहने लॉबिंग सुरू केलं आहे. पल्लवीने ठरवलं, यावेळी फक्त पुरावे नाही, तर लोकांच्या भावनांचा वापर करायचा. तिने गावातील कारागिरांना घेऊन शहरात एक भव्य लोकल मार्केट फेअर आयोजित केलं, ज्यात तिचं उत्पादन आणि त्यामागची खरी लोकांची मेहनत लोकांना प्रत्यक्ष दाखवली. मीडिया, सोशल मीडिया आणि ग्राहक सगळे या फेअरमुळे प्रभावित झाले. रिटेल चेनच्या मॅनेजमेंटने थेट फेअरला भेट देऊन कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. घरी परतल्यावर यशोदाताईंनी पल्लवीला मिठी मारली. "तू आमच्या घराची, व्यवसायाची आणि नावाची इज्जत वाचवलीस. मला वाटायचं तू गावंढळ आहेस, पण खरं तर तू खूप हुशार आहेस." पल्लवीच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, हे आपलं सगळ्यांनी मिळून केलंय." सगळं छान चालू होतं. पण त्या रात्री पल्लवीला पोस्टाने एक पार्सल आलं. त्यात एक फोटो होता. पल्लवी आणि तिच्या कुटुंबाचा, लाल रंगाने क्रॉस केलेला. खाली एक ओळ लिहिली होती, "खेळ अजून संपलेला नाही." पल्लवीने फोटो हातात घट्ट पकडला आणि मनात म्हटलं, ठीक आहे, मग पुढचा डाव मीच मांडेन. पार्सल पाहून पल्लवीच्या डोळ्यांत निर्धार दिसत होता. रोहनने फोटो हातात घेतला. "हा विक्रम सिंहाचाच खेळ आहे, पण तो आता वैयक्तिक पातळीवर उतरला आहे." यशोदाताईंनी आवाज कडक केला, "आपण घाबरणार नाही. पल्लवी, तुला काय करायचं आहे ते सांग. आम्ही तुझ्यासोबत आहोत." हा तो क्षण होता जेव्हा सासू-सुनेचं नातं पूर्णपणे बदललं. दत्ताभाऊने शांतपणे सांगितलं, "मला जुन्या कामगाराकडून माहिती मिळाली आहे. विक्रम सिंह आपल्या कंपनीत काही बेकायदेशीर व्यवहार करत आहे. जर हे सिद्ध झालं, तर तो फक्त बाजारातून नाही, तर समाजातूनही बाद होईल." पल्लवीच्या डोक्यात योजना तयार झाली. "मग आपल्याला त्याचा पुरावा मिळवायचा आहे आणि तो थेट पोलीस आणि मीडियासमोर द्यायचा आहे." शरद पुन्हा उपयोगी पडला. तो सिंह एंटरप्रायझेसच्या गोदामात साफसफाईच्या नावाखाली गेला. तिथे त्यानं गुप्तपणे फोटो आणि व्हिडिओ काढले. बेकायदेशीर साठा, खोटे बिल्स आणि काळा पैसा याचा स्पष्ट पुरावा होता. शरदने सर्व डेटा पल्लवीला दिला. "हे बघा मॅडम, याने त्याचा खेळ संपेल." पण विक्रम सिंहने हार मानली नाही. त्याने थेट पल्लवीच्या घरासमोर काही गुंड पाठवले.
ते धमकी देत होते, बाजारातून निघून जा, नाहीतर. तेवढ्यात यशोदाताई बाहेर आल्या. त्यांचा आवाज गडगडला, ही माझी सून आहे. तिच्यावर हात ठेवला तर माझ्याइतका वाईट कोणीच नाही. त्यांच्याबरोबर त्यांच्या मैत्रिणी पण होत्या. गुंड गोंधळले आणि पोलिसांच्या सायरनचा आवाज ऐकताच पसार झाले. रोहनने पोलिसांना आधीच माहिती दिली होती. दुसऱ्या दिवशी रोहन आणि पल्लवीने पत्रकार परिषद बोलावली. मंचावर ती, रोहन, यशोदाताई आणि दत्ताभाऊ बसले होते. पल्लवीने सर्व पुरावे, फोटो, व्हिडिओ आणि बिलं थेट प्रोजेक्टरवर दाखवली. पत्रकार चकित झाले. एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही हे सगळं कसं केलंत? पल्लवीने हसून उत्तर दिलं, जेव्हा तुमचं कुटुंब, तुमचं घर आणि तुमची मेहनत वाचवायची असते, तेव्हा भीतीला जागा नसते. त्या दिवशी संध्याकाळी पोलिसांनी विक्रम सिंहला अटक केली. बेकायदेशीर साठा, काळा पैसा आणि धमकीचे आरोप सगळं सिद्ध झालं. बाजारात त्याचं नाव बदनाम झालं आणि त्याची कंपनी बंद पडली. दुसऱ्या दिवशी घरी आनंदाचा माहोल होता. रोहनने पल्लवीला गिफ्ट दिलं, एक सुंदर पेन. "हे तुझ्यासाठी. तुझ्यामुळे आमचं घर वाचलं." यशोदाताईने हसत म्हटलं, आधी मला वाटायचं शहरात टिकायला केवळ नशीब लागतं, पण खरं तर बुद्धी, हिंमत आणि एकत्रपणा लागतो. गावातून फोन आले. गावातल्या लोकांनी पल्लवीचं कौतुक केलं. आपली पल्लवी शहरात मोठ्या लोकांना हरवून आली. गावात तिचा सन्मान सोहळा ठेवला गेला. रात्री टेरेसवर पल्लवी आणि रोहन उभे होते. रोहन म्हणाला, आता सगळं स्थिर झालंय. तू थोडा आराम कर. पल्लवीने हसून उत्तर दिलं, आराम नंतर. आधी आपल्या कंपनीचं पुढचं स्वप्न पूर्ण करू. बाजार फक्त आपला नाही, तर इतर छोट्या उद्योजकांचाही व्हायला हवा. यशोदाताई खालून आवाज देत होत्या, पल्लवी, जेवण करायला या. पल्लवीने आकाशाकडे पाहिलं. खेळ संपला, पण नवा प्रवास सुरू झाला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.